आज गार्डनमधल्या भेंड्या तोडून त्यांची कढी बनवूया. चला पाहूया मग लागणाऱ्या भेंड्या. खूप साऱ्या काकड्या पण निघाल्या. कढीपत्ता, हे आहे सामग्री. भेंड्या, अद्रक, लसूण, मिरची, कांदा, टमाटर सर्व काटून घेऊ. छानपैकी तडका देऊया आणि तिथे भेंड्या घालून थोड्या शिजू द्यायचे. शिजल्यानंतर 5 मिनटानंतर पाणी थोडा घालून आणखीन शिजू द्यायचं आणि त्याच्यासाठी पीठ थोडंसं भिजू घालायचं. शिजल्यानंतर आपण तो पीठ वरून लावायचं. भेंडी शिजल्यानंतर पाणी घालून छानपैकी उकळी येऊ द्यायची आणि वरून पीठ लावायचं. पीठ लावल्यानंतर आणखी कमी आचेवर 5 मिनटं शिजू द्यायचे. ही झाली आपली भेंडीची कढी तयार. आमच्याकडे आडण पण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की पाठवा. Thank you.